विद्यार्थी मित्रांनो, आज नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे खरा नागरिक. आजची जी कथा आहे इयत्ता दहावीच्या अक्षर भारतीमधील एक छोटीशी कथा आहे, छोटासा पाठ आहे. एक निरंजन नावाचा मुलगा होता आणि या निरंजनचे आईवडील लहानपणीच वारले. आई वडील लहानपणी वारल्यामुळं निरंजनला नाविलाजानं मावशीकडे राहायला जावं लागलं. मावशी आणि काकानं त्याला आपल्या सोबत नेलं. निरंजनचे मावशी आणि काका राहणार चिपळूणचे, कोकणामधील प्रसंग. आणि मावशीकडे गेल्यानंतर निरंजनला एका शाळेमध्ये प्रवेश देण्यात आला. मावशीची पण परिस्थिती बेताचीच होती. आणि मग त्या शाळेमध्ये प्रवेश दिल्यानंतर त्या शाळेमध्ये एक भडसावळे नावाचे शिक्षक होते. स्वभावानं खूप सुंदर असे शिक्षक होते, विद्यार्थ्याबद्दल आस्था असणारे शिक्षक होते. आणि मग निरंजनचा स्वभाव वगैरे पाहून सरांना पण त्याची परिस्थिती माहीत झाली. तो निराधार आहे, आई वडील नाहीत, मावशीकडे राहतोय. हे सगळं पाहिल्यानंतर भडसावळे गुरुजींनी ठरवलं की त्यांनी त्या निरंजनला दत्तक घेतलं. इथून पुढे त्याचा शिक्षणाचा जो खर्च असेल, शालेय साहित्य असतील, त्याला कपडे असतील, लेखन साहित्य असेल, हे सगळं भडसावळे गुरुजी त्याला घेऊन देण्याचं ठरलं. पण भडसावळे गुरुजींची अशी अट होती की मी तुला दत्तक घेतोय, तुला सगळं साहित्य देतोय, पण तुला प्रत्येक परीक्षेमध्ये प्रथम गुणांनी तुला पास व्हावं लागेल. ज्या दिवशी तू एखाद्या विषयामध्ये नापास होशील त्या दिवशीपासून तुझ्या शिक्षणाचा खर्च बंद. आणि मग या जाणीवेनं निरंजन सुद्धा खूप मन लावून अभ्यास करायचा. बघता बघता सहामाही परीक्षा आली. सहामाही परीक्षेमध्ये सुद्धा सगळ्या विषयामध्ये निरंजन चांगल्या मार्काने पास झाला. भडसावळे गुरुजीही खुश होते, काका मावशी खुश होते. हळूहळू बघता बघता शेवटी वार्षिक परीक्षेचा पेपर जवळ आला. वार्षिक परीक्षेचा पेपर सुरू असताना परीक्षा संपत आली आणि शेवटचा एकच पेपर राहिला होता, तो होता नागरिक शास्त्राचा. निरंजन आपला सकाळी आवरून शेवटचा पेपर आहे खुशीमध्ये शाळेला निघाला होता. पण जाताना शाळा घरापासून तीन किलोमीटर लांब होती आणि वाटेमध्ये कोकण रेल्वेचा जी कोकण रेल्वेची जी पटरी होती ती पटरी वाटेमध्ये आडवी होती. ती पटरी ओलांडून त्यांना शाळेमध्ये जावं लागत होतं. आणि घरापासून एक किलोमीटर आल्यानंतर त्या पटरीवर आल्यानंतर निरंजनला दिसलं की त्या पटरीचे रेल्वे जे ट्रॅक आहेत ते ट्रॅक उखडलेले आहेत. कुणीतरी खोडसाळपणानं म्हणा तर ते रूळ उकरून टाकले होते. ती गोष्ट निरंजननं पाहिली. पेपरची वेळ होती साडेनऊ, त्या पटरीवरती निरंजन होता साधारणतः नऊ वाजता.
आणि ज्या ठिकाणी हे रूळ उखडून टाकले होते तिथपासून स्टेशनचं अंतर दोन किलोमीटर होतं. निरंजनना प्रश्न पडला, आता स्टेशनवर जाऊन ही खबर द्यावी तर इकडं पेपर बुडतोय. त्यानं थोडा वेळ विचार केला. त्यावेळेस काय फोनची वगैरे व्यवस्था नव्हती. आणि निरंजन पळत सुटला. कुठे? स्टेशनकडे. स्टेशनकडे गेल्यानंतर स्टेशनवर गेला, स्टेशन मास्तरला सांगितलं की साहेब असं असं या ठिकाणी असे असे रूळ उखडलेत, तुम्ही रेल्वे काही रेल्वे गाडी काही सोडू नका सोडू नका. स्टेशन मास्तरला वाटलं काहीतरी सांगतंय पोरग, त्यांना विश्वास ठेवला नाही. परत त्यानं विनंती केली की साहेब मी सांगतोय ते खरं आहे आणि माझं जर खोटं निघालं ना तर मला पोलिसांच्या ताब्यात द्या. असं म्हटल्यानंतर त्याच्या बोलण्यातला आर्तता ऐकून स्टेशन मास्तरला वाटलं की खरोखर काहीतरी घडलंय, म्हणून तो निरंजनला घेऊन त्या स्पॉटला त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर पाहतात तर खरोखरच रेल्वेचे दोन्ही रूळ उखडून पडले होते आणि अवघ्या अर्ध्या पाऊण तासामध्ये कोकण रेल्वे त्या ठिकाणी सुसाट वेगाने धावणार होते. हे पाहिल्यानंतर ही बातमी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना कळाली. अधिकाऱ्यांना कळाली. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या, एका शालेय विद्यार्थ्याच्या समय सूचकतेमुळं खूप मोठी हानी टळलेली, हजारो नागरिकांचे जीव वाचले, खूप मोठं देशाचं नुकसान वाचलं, रेल्वेचा खूप मोठा अपघात वाचवण्यासाठी या निरंजन नावाच्या मुलानं खूप मोठी मदत केली. पेपरला बातमी आली, पेपरला बातमी आली, पण निरंजन खूप तणावामध्ये होता. निरंजनला रुखरुख एकच होती की मी नागरिक शास्त्रामध्ये काय होणार आहे, नापास होणार आहे, कारण की माझा पेपर बुडालेला आहे. भडसावळे गुरुजींच्या जवळ गेला, सरांना सांगितलं, सर तुम्ही आता मला जी खर्च करताय, माझ्या शिक्षणावर जो खर्च करताय हा खर्च तुम्ही आता बंद कराल, कारण माझा काल नागरिक शास्त्राचा पेपर बुडालाय हो, आणि आता मी त्याच्यामध्ये नापास होणार आहे आणि तुम्ही माझी जी स्टायपंड आहे ती सगळी बंद करसाल. भडसावळे गुरुजींनी निरंजनला आपल्या छातीशी लावलं, त्याला बिलगले आणि म्हणले, अरे तू जे काम केलंस हे खरं नागरिक शास्त्र आहे. तुझ्या या कामामुळं तू नागरिक शास्त्र या विषयामध्ये शंभर टक्के गुणांनी पास झालास. अरे कागदावरचा पेपर तर आपण उद्या घेऊ, पण तू या विषयामध्ये शंभर टक्के पास झालास. काय बोध घ्यायचा आहे मित्रांनो या कथेतून? विषय पुस्तकं ही नुसती वाचण्यासाठी अभ्यासासाठी नसतात, त्याचा आपण आपल्या वास्तव जीवनामध्ये त्याचा किती उपयोग करतो हे महत्वाचं. संविधानाने जसे आपल्याला हक्क दिलेत ना, तसे आपल्याला कर्तव्य पण सांगितले. समता, बंधुता, राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती ही कर्तव्य नुसती पाठ करून परीक्षेमध्ये उत्तर लिहिलं म्हणजे तुम्ही नागरिकशास्त्र विषयामध्ये पास झालात असं नाही, तर आपल्या कथेमधला जो निरंजन आहे या निरंजन प्रमाणे समाज हिताचं, राष्ट्रहिताचं काम तुम्ही ज्यावेळी कराल त्यावेळी तुम्ही खरे या देशाचे सुजाण नागरिक व्हाल. ठीक आहे.